नमस्कार, varsha creations चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक नवीन प्रकार दाखवणार आहे. तर हे मी दोन पॅचेस मागवलेले ऑनलाईन. तर त्याला मी इंटरफेसिंग लावून घेतलं इस्त्रीने. तर सुरुवात करताना मी ते एकमेकावर व्यवस्थित असं लावून घेते, जेणेकरून ते डिझाईन वेगवेगळे होणार नाही. तर आता त्याला मी अर्धा इंच गॅप ठेवून असंच free hand round shape draw करते. आता मी ते कापून घेते. कापताना सतत लक्षात ठेवायचं की जी लाईन ड्रॉ केलेली असते त्याच्या बाहेरून कट करून घ्यायचं. आता मी कट करून घेतले. ह्याला मी नॉन वोवन जे मी मागवलेलं, ऑनलाईनच मागवलेलं, तर ते नॉन वोवन मी त्याला पण तसंच ड्रॉ करून घेते. आता मी डबल फोल्ड घातलेला आहे, कारण मला दोन पीस हवेत. तर ते दोन पीस मी तसेच ड्रॉ केल्यानंतर कट करून घेते. कट करून झाल्यानंतर सेपरेट करून घेतले. तर आता माझ्याकडे ते दोन पीस आहेत. आता फोल्ड करून मी त्यांना सेंटर मार्क करून घेते. तर दोन्ही बाजूने असे सेंटर मार्क करून घ्यायचे, जेणेकरून आम्हाला नंतर stitching ला बरं पडेल. आता मी हे मेजरमेंट घेते, जे दोन पॉईंट्स मी मार्क केले त्यांचे मेजरमेंट घेते. तर मला 8 इंच मिळाली. तर 8 इंचची मी झीप मार्क करून घेतली. आता 8 इंचची झीप मार्क करताना जास्त पाव पाव इंच दोन्ही बाजूनी जास्तच कट करायची, तर नंतर शिवताना कटकट होत नाही. जर जास्त असेल तर आम्ही कापून टाकू शकतो. आता परत फोल्ड करते, कारण मला आणखीन एक पॉईंट हवा आहे. नंतर मी शिवताना तुमच्या लक्षात येईल की मी परत परत असे मार्क का करते. तर ही मेन बाहेरची पॅचेस आहेत, म्हणजे मी नॉन वोवन का कट करून घेतले त्याचं मी त्याला लायनिंग लावणार आहे. तर हे दोन्ही पॅचेस असेच मार्क करून घ्यायचे. तर परत परत मार्किंग केलं म्हणजे काही नंतर शिवताना प्रॉब्लेम होत नाही. मार्क करून झाल्यानंतर चेन झिपरला मध्यभागी फोल्ड करून त्याचे कॉर्नर्स कट करून घेते.
ते कट केले की शिवताना बरं पडेल. ते कट करून झाले की ती मेन फॅब्रिकची चांगली बाजू आणि झीपची चांगली बाजू दोन्ही एकमेकाला फेसिंग करून पिनअप करून घ्यायचं. तर ती व्यवस्थित परत लावून पाहू शकता की काही प्रॉब्लेम असेल तर लक्षात येतो. आता हे मी फोम मागवलेलं, ते पण तेच ऑनलाईन मागवलेलं. तर ते मी त्याला फोम लावून घेणार आहे मेन फॅब्रिकला. तर तोच पीस तसाच त्याच्यावर ठेवून मार्क करून घ्यायचा आणि मला दोन पीस हवेत, तर मी फोल्ड करून घेऊन ते दोन पीस कट करून घेते. कट करताना पिनअप केलं तर कट करायला पण बरं पडते. तर ही कट करून घेणार आणि त्या मेन फॅब्रिकला व्यवस्थित मशीनवर शिवून घेणार. आता एक एक पीस प्रत्येकी तसा लावून घ्यायचा आणि मशीनवर व्यवस्थित शिवून घ्यायचा. तर ते शिवून झाल्यानंतर मी ती झीप त्या मेन पीसला आता शिवून झालेलं आहे, तर जे बाहेर आहे ते कट करून घ्यायचं आणि ती झीप आता त्याला ह्या मेन फॅब्रिकला लावून घेणार आहे. तर परत मी तसंच मार्किंग करून घेते. आता हे मार्किंग करायचं म्हणजे ती झीप त्या मार्किंगला सेंटरला अशी धरून शिवायला बरं पडेल. तर ही झीप आणि ते फॅब्रिक एकमेकावर असं चांगली बाजू फॅब्रिकची आणि झीपची एकत्र धरायची आणि ती सेंटर पिनअप करून घ्यायचं. आणि ते पिनअप करून झाल्यानंतर मी सुई दोऱ्याने ते व्यवस्थित शिवून घेणार आहे. तर सुरुवात करताना सेंटरवरूनच करायची. आता हे परत परत असं लावल्याने आपल्या लक्षात येते की काही चुकलेलं आहे का. जर चुकलेलं असेल तर ते तेव्हाच ती चूक सुधारता येते. आता जे जास्तीचं फोम आहे ते मी दोन्ही पीसचं कट करून घेते. तुम्हाला माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप नका करू. स्किप करून पाहिलं तर तुमच्या लक्षात नाही येणार. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर मी ही आता झीप सुई दोऱ्याने घट्ट करून घेणार आहे. मध्यभागातून सुरुवात करायची.
मग मध्यभागातून सुरुवात केली की चुका होत नाहीत. परत एक चुकले तर परत सोडा, परत शिवा करून आपला वेळ पण जातो आणि फॅब्रिक पण खराब होते. म्हणून ती चूक व्हायला नको म्हणून हे सेंटरवरून सुरुवात केली तर आपल्याला बरं पडते. तसंच आता ही अर्धी बाजू शिवून झालेली आहे, आता दुसरी बाजू शिवून घेते. ह्याला वेळ जातो खरा, पण आता वेळ जर तुम्ही घेतला तर बरं पडते. जर डायरेक्ट मशीनवर शिवलं आणि चूक झाली तर ते परत सोडा, ते सोडवायचं म्हणजे आपला वेळ पण वाया जाईल आणि मटेरियल पण खराब होईल. ते खराब नको व्हायला म्हणून ते हे पूर्वीच तसदी घेतलेली बरी. आता शिवून झाल्यानंतर मी ते मशीनवर शिवून घेतलं. आता जरा छोटे छोटे कट देते जेणेकरून परतवायला बरं पडेल. तर हे सगळीकडे छोटे छोटेच व्यवस्थित कट द्यायचे. जे मशीनची जी दोरा असतो तो सांभाळून कट द्यायचे. मशीनची दोरा कट होता कामा नये. हे आता फोल्ड परतवायला बरं पडलं. आता हा दुसरा भाग पण तसाच मी सेंटरने पिनअप करून घ्यायचा आणि सेंटरने शिवून घ्यायचा. जो त्या बाजूचा जसा शिवला तसाच हा पण सुई दोऱ्याने मी शिवून घेणार आहे. <coughs> वेळ लागतो खरा, पण जर आता वेळ लावला तर नंतर कटकट होत नाही, मशीनवर पण शिवायला चांगले होते. आणखीन मेन म्हणजे त्याचा आउटपुट रिझल्ट जो असतो तो चांगलाच येतो. तर पहिल्यांदाच तसदी घेतली तर सतत रिझल्ट चांगलाच असतो. तर मी दुसरी बाजू पण मशीनवर शिवून घेतली. आता ते कट पण छोटे छोटे कट पण त्याला दिले. आता ते परतवायला बरं पडेल. आता मी तुम्हाला हे परतवून दाखवते. आता थोडं थोडं तुमच्या लक्षात आलंच असेल की मी काय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की हे मी काय केलेलं आहे. तर ही आता अशी झीप लावून झालेली आहे मेन फॅब्रिकला. आता हे नॉन ओव्हनचे जे दोन तुकडे कट करून घेतलेले ते पण मी शिवून घेतले आणि आता हे त्याला मी लायनिंग लावणार आहे. ह्याला हे मी मशीनवर शिवणार नाही, ह्याला मी इनविजिबल हॅमिंग करणार आहे. आता मशीनवर शिवलं की ते बाहेरून त्याची स्टिच दिसते आणि ते बघायला पण चांगलं दिसत नाही. जर असे सुईदोऱ्याने इनविजिबल हॅमिंग केलं की ते दिसायला पण बाहेर दोरा दिसत नाही, म्हणून ते चांगले दिसते. हे बाहेरचे जे मेन फॅब्रिक आहे ते पॅचवर्क्स आहेत, तर त्या पॅचवर्क्सला आमचा हा मशीनचा दोरा जर वरून शिवलेला दिसला तर ते मुळीच चांगलं दिसणार नाही, म्हणून मी हे इनविजिबल हॅमिंग करून घेते. त्याला वेळ द्यावा लागतो खरा, पण जर आपण जे काही करतो ते त्याचा रिझल्ट जर चांगला मिळेल तर थोडा वेळ आता दिला तर काही हरकत नाही. हेच मला आवडते. तर सबुरीने घेतलं की त्याचा परिणाम पण चांगलाच असतो, म्हणून प्रत्येक गोष्ट आम्ही सबुरीने घ्यायची. तर एक बाजू जशी हॅमिंग करून कंप्लीट झाली की मी तसंच दुसरी बाजू पण हॅमिंग करून घेणार आहे. त्याला इनविजिबल हॅमिंग असे म्हणतात. आता ही माझी इनविजिबल हॅमिंग पण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कसं नीट आणि व्यवस्थित काम दिसते ते. तर आता हे मी असं परत उलटं करणार आहे. तर उलटं केल्यानंतर तुम्ही पाहू शकता कसं काय दिसते ते. मला कमेंट करून नक्की सांगा मी हे काय बनवलं आहे ते आणि कसं झालं आहे ते पण सांगा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची मला फार गरज आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय साईराम.